श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रुतिस्मृतिपुराणानामालयं करुणालयं नमामि भगवत्पाद शंकरं लोकशंकरं शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. सर्ववेदान्तसिद्धान्तगोचरं तमगोचरं गोविंदं परमानंदं सद्गुरुं प्रणतोऽस्म्यहम्. आचार्यांच्या विवेकचूडामणी ग्रंथाचं आपण चिंतन करतोय आणि या ग्रंथाचं चिंतन करत असताना आचार्य शिष्याला अंतिम उपदेश करतायत आणि त्यामध्ये आत्म्याच्या अविनाशित्वाचा विचार सांगतायत. तो पुढे नेण्यापूर्वी 568 ते 572 या श्लोकांचं एकत्र पठण करूया. एवं विदेह कैवल्यं सन्मात्रत्वमखण्डितं ब्रह्मभावं प्रपद्यैष यतिर्नावर्तते पुनः. सदात्मैकत्वविज्ञान दग्धा विद्यादिवर्ष्मणः अमुष्य ब्रह्मभूतत्वात् ब्रह्मणः कुत उद्भवः. मायाक्लृप्तौ बन्धमोक्षौ नस्तस्वात्मनि वस्तुतः यथा रज्जौ निष्क्रियायां सर्पाभासविनिर्गमौ.
आवृते सदसत्वाभ्यां वक्तव्ये बंधमोक्ष वक्तव्ये बंधमोक्षणे नावृतिर्ब्रह्मणः काचिदन्याभावादनावृतम्। यद्यस्त्यद्वैतः निस्याद्वैतं नो सहते श्रुतिः। बन्धं च मोक्षं च मृषैव मूढा बुद्धेर्गुणं वस्तुनि कल्पयन्ति। दृगावृतिं मेघकृतां यथा रवौ यतो द्वया संगचिदेकमक्षरम्. आचार्य म्हणतायत, जसं ढगांनी डोळे झाकले जातात परंतु मूढ अविवेकी मनुष्य सूर्य झाकला गेला असं म्हणतो, त्याचप्रमाणे बुद्धी आवृत्त होते परंतु बुद्धीचे जे गुणधर्म आहेत, बंध असेल मोक्ष असेल, ते सर्व बुद्धेहे गुणम, बुद्धीचे गुण वस्तूनी कल्पयंती, त्या आवरणामुळे त्या वस्तूच्या परमार्थतत्वाच्या ठिकाणी कल्पिले जातात. आत्मा हा अद्वितीय आहे, असंग आहे, ज्ञानस्वरूप आहे, एक आहे, अक्षर आहे. यतः अद्वय असंग चिदेकम अक्षरम. त्यामुळे त्याच्या ठिकाणी बंधमोक्ष असू शकत नाही. बंधमोक्ष ही त्या ठिकाणी केलेली कल्पना आहे, त्यांचं पारमार्थिक सत्यत्व नाही. हे सांगून आता आचार्य पुढे म्हणतायत, अस्ति ते प्रत्ययो यश्च यश्च नास्ति ति वस्तुनि बुद्धेरेव गुणावेतौ न तु नित्यस्य वस्तुनः. वस्तुनि अस्ति इति च यः प्रत्ययः, अस्ति इति प्रत्ययः यस्य, वस्तुनि अस्ति इति यस्य प्रत्ययः, यः च नास्ति इति प्रत्ययः, आणि जो नास्ति नाही असा जो अनुभव आहे, असा जो प्रत्यय आहे, एतौ बुद्धेः एव गुणौ न तु नित्यस्य वस्तुनः, हे दोन्ही बुद्धीचे गुण आहेत, नित्य वस्तूचे नाही. आता अजून एक पाऊल पुढे जाऊन आचार्य सांगतायत. आचार्य म्हणतायत, वस्तुनी ब्रह्मामध्ये अस्ति इति ह्याच्या निश्चयः, परब्रह्माच्या ठिकाणी आवरणाचा जो अनुभव आहे, ब्रह्म आवृत्त झालाय, बद्ध झालाय, हा जो अनुभव आहे, आणि ह्याच नास्ति इति प्रत्ययः, आवरण नाही, आवृत्ती नाही असा जो प्रत्यय आहे, ते दोन्ही म्हणजेच मागील श्लोकामध्ये ज्याचा निर्देश केला तो बंध आणि मोक्ष, हे दोन्ही बुद्धीने कल्पिलेले आहेत. ते सांगत असताना इथे आचार्य म्हणतायत बुद्धेरेव गुणे गुणौ एतौ, आवरणाचा अनुभव, आवरणाची प्रतीती किंवा अप्रतीती म्हणजे मोक्ष, मोक्षाची कल्पना किंवा बंधाची कल्पना, हे दोन्ही बुद्धीचे गुणधर्म आहेत. नतु नित्यस्य वस्तुनः, त्या आत्म्याचे नाही. म्हणून पुढे आता आचार्य सांगतायत, अतस्तौ मायया क्लृप्तौ बंधमोक्षौ न चात्मनि निष्कले निष्क्रिये शांते निरवद्ये निरंजने अद्वितीये परे तत्वे व्योमवत् कल्पना कुतः. मग पारमार्थिक सत्य काय आहे ते सांगत असताना, त्याला प्रारंभ करत असताना आचार्य म्हणतायत, अतः म्हणून, असं असल्यामुळे, कसं बंध आणि मोक्ष ही बुद्धीच्या गुणांमुळे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी केलेली कल्पना असल्याने, जोपर्यंत आपण बुद्धीने युक्त आहोत, बुद्धीशी आपलं तादात्म्य आहे, बुद्धीने बद्ध आहोत, बुद्धीला अज्ञानाचं आवरण आहे, बुद्धीला अहंकार इत्यादी सगळं ते आहे, तर तो विस्तार करत नाही, परंतु तो ते आहे तोपर्यंत आत्म्याला बंध मोक्ष नसतील, पण मला आहे एवढं लक्षात घ्यायचं. एकदम पारमार्थिक तत्वावरती, पारमार्थिक भूमिकेवरती जाण्याचा प्रयत्न करायचा नाही जोपर्यंत आपला व्यवहार शुद्ध नाही तोपर्यंत. असो, आचार्य इथे सांगतायत अतः म्हणून हे असं असल्यामुळे आवरणाचा अनुभव, आवरणाची प्रतीती अप्रतीती हे बुद्धीचे गुणधर्म असल्यामुळे, ते बुद्धीच्या ठिकाणी असल्यामुळे बंधमोक्ष हे बुद्धीच्या ठिकाणी आहेत, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी नाहीत. असं असल्यामुळे अतः तौ बंध आणि मोक्ष द्वौ ते दोन्ही, तौ बंध मोक्षौ मायया क्लृप्तौ, मायेद्वारे क्लृप्त कल्पित आहेत.
वस्तुतः खरं तर पारमार्थिक दृष्टीने सत्यत्वाने वस्तुनी न ब्रह्माच्या ठिकाणी नाही. यतः कारण निष्कले निष्क्रिये शांते निरवद्ये निरंजने अद्वितीये च परे तत्वे, जे निष्कल निष्क्रिय शांत निरवद्य निरंजन अद्वितीय असं परतत्व आहे त्याच्या ठिकाणी व्योमवत कल्पना कुतः, आकाशाप्रमाणे कल्पना कशी करता येईल? काय सांगतायत, सोपं आहे. पूर्वोक्त श्लोकांमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याच्यावरून अतः बंध आणि मोक्ष ह्या दोन्ही कल्पना आहेत आत्मस्वरूपाच्या ठिकाणी, जीवाच्या ठिकाणी नव्हे. परब्रह्माला बंध मोक्ष नाही, जीवाला बंध मोक्ष आहे. मग आत्मस्वरूपाच्या ठिकाणी का नाही? कारण आत्मस्वरूप कसं आहे त्याची लक्षणं सांगितली. म्हणाले तर कसं आहे, निष्कल व्योमवत, आकाशाप्रमाणे ते निष्कल आहे, कलारहित आहे. आणि कलारहित असल्यामुळे त्याच्यामध्ये जर का कलाच नाही, भाग नाही, तर त्याला बांधणार कसं? जे पूर्ण व्यापक आहे, ज्याच्यामध्ये कुठेही कमतरता नाही, मर्यादा नाही, त्याला बांधणार कसं? जे कलारहित आहे, निष्कलम, निष्क्रिय, क्रियारहित आहे. क्रिया तेव्हाच संभवते जेव्हा त्याच्याहून अन्य काहीतरी असतं. क्रिया नाही. शांतम, जे स्थिर आहे, ज्याच्या ठिकाणी कोणतीही चंचलता नाही, कोणताही त्यामध्ये स्वगत काही क्रिया नाही. स्वगत काही क्रिया नाही म्हणण्याचं तात्पर्य एवढंच आहे, त्याच्या बाह्यक्रिया दिसत नाही, पण आतमध्ये काहीतरी क्रिया चालू आहे तसंही नाही. निरवद्य, दोषरहित आहे. निरंजन, कलंकरहित आहे. अद्वितीय, अशा त्या परतत्वाच्या ठिकाणी जे कसं आहे परमतत्व प्राणरहित आहे, क्रियारहित आहे, शांत आहे, दोषांनी रहित आहे, अज्ञानरूपी कलंकांनी रहित आहे, अद्वितीय आहे, त्याच्यामध्ये बंध आणि मोक्षरूपी कल्पना कशी केली जाऊ शकते? करता येत नाही. म्हणून आचार्य आता सांगतायत पारमार्थिक दृष्टीने काय आहे. आचार्य म्हणतायत, न निरोधो न चोत्पत्तिर्न बद्धो न च साधकः न मुमुक्षुर्न वै मुक्त इत्येषा परमार्थता. म्हणतायत न निरोधः, निरोध प्रलय, न च उत्पत्ती, न उत्पत्ती आहे, न बद्धः कोणीही बद्ध नाही, न च साधकः कोणी साधक नाही, न मुमुक्षुः कोणी मुमुक्षु नाही, न वै मुक्तः कोणी मुक्त नाही, इत्येषा परमार्थता, हे पारमार्थिक सत्य आहे. हा अजातवादाचा सिद्धांत आचार्य सांगतायत. हे पोस्ट ग्रॅज्युएशन आहे किंवा सगळ्यात शेवटचं ग्रॅज्युएशन आहे म्हणा. काळजीपूर्वक लक्ष द्या. आता या भूमिकेवरती आरूढ होण्यासाठी जसा स्वतःचा अभ्यास, स्वतःचं अध्ययन, स्वतःचं मनन चिंतन निदिध्यासन असावं लागतं, त्याचबरोबर गुरुकृपा, शास्त्रकृपा, आत्मकृपा आणि अनेक जन्मीचं पुण्य असावं लागतं. आता हा सगळा विचार कशासाठी आहे लक्षात घ्या.
ज्या वेळेला आपण या संपूर्ण संसाराचा विचार करतो त्यावेळेला आपण बंधाचा, मोक्षाचा सगळ्याचाच अनुभव करतो, बरोबर आहे. परंतु असं जरी असलं तरी पारमार्थिक सत्यावरनं, पारमार्थिक भूमिकेवरनं विचार केला तर लक्षात येईल की ज्या वेळेला आपण विवर्तवादाकडे जातो त्यावेळेला अजातवाद दूर राहत नाही. विवर्तवादामध्ये काय सांगितलं, ही सगळी कल्पना आहे. कल्पना आहे तर कोणी केली, हा ज्या वेळेला प्रश्न विचारतो त्यावेळेला आपण जेव्हा आणि पुढे जातो त्यावेळेला करणाराही कोणी नाही हे होतं. परंतु मी आत्ता अनुभवतो आहे हे जे आपल्याला अनुभवास येतंय की आत्ता मी हे जग अनुभवतोय, मग हे झालंच नाही असं कसं म्हणता येईल, हाच बंध आहे. आपलं अहंकाराने स्वातंत्र्य आपलं अबाधित ठेवून अजातवादावरती आरूढ होता येत नाही, एवढं लक्षात घ्या. आचार्य इथे म्हणतायत प्रत्यक्षात हा विषय म्हणजे ही कारिका उपनिषदामध्ये, आत्मोपनिषदामध्ये आली आहे, ब्रह्मबिंदू उपनिषदामध्ये आली आहे आणि स्वतः मांडुक्य कारिकेमध्ये आली. विचार हाच आहे की संपूर्ण व्यवहार हा अविद्येचा विषय आहे. अविद्येमुळे हे सगळं काही आहे आणि अविद्येचा परिणाम असल्यामुळे तिथे उत्पत्तीची कल्पना आहे, प्रलयाची कल्पना आहे, बंधाची कल्पना आहे, साधकांची कल्पना आहे, मुमुक्षू ज्यांना मोक्षाची इच्छा आहे त्यांची कल्पना आहे, मुक्त आहेत त्यांची कल्पना आहे. परंतु परमार्थता, पारमार्थिक दृष्टीने परब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी यातील एकही गोष्ट नाही. कुठे? परब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी तिथे काही नाही. उत्पत्ती आणि प्रलय यांच्या अभावामध्ये त्यांचा अभाव द्वैताच्या मिथ्यात्वाने होतो. जे झालेच नाही ते आहे कसं म्हणणार? सोपा दृष्टांत सांगतो म्हणजे हा विषय काय ते लक्षात येईल. स्वप्नामध्ये आपण जग निर्माण केलं, स्वप्नामध्ये आपण राजे झालो, प्रजा आहे, सगळं काही आहे. ज्या वेळेला आपण व्युत्थान दशेवरती येतो, जागे होतो, त्यावेळेला त्यातलं सगळं काही किती खरं असतं, किती निर्माण झालं.
जागा झाल्यावरती त्यातल्या कोणत्याही वस्तूला सत्यत्व राहत नाही, कारण ते कधीच नव्हतं. कधी निर्माण झालं का? कल्पना म्हटल्यावरती निर्माण झालं कशाला म्हणायचं, म्हणता येत नाही. पण हे कधी, ज्या वेळेला आपण जागे होतो आणि त्या जागृत अवस्थेवरती आरूढ होतो आणि आपल्या अंतःकरणात स्वच्छ स्वच्छ ज्ञान असतं, निसंशय ज्ञान असतं की ते स्वप्न होतं, हे सत्य आहे. तसं या जागृत या व्यावहारिक भूमिकेवरून आपण पारमार्थिक भूमिकेवर आरूढ होतो, त्या पारमार्थिक स्वरूपावरनच एवढं म्हणू शकतो. तोपर्यंत अजिबात म्हणता येत नाही. आपल्याला हे म्हणण्याचाही अधिकार नाही. गमतीने सुद्धा म्हणू नका असं म्हणेन, नाहीतर आपलं साधन मागे राहतं आणि मोक्ष दूर होतो. पारमार्थिक भूमिकेवरती अधिकार नसताना, सामर्थ्य नसताना आरूढ होण्याचा प्रयत्न केला की साधन मागे राहतं, कारण पारमार्थिक भूमिकेवरनं साधनच नाही, साधकच नाही, बंध नाही, मोक्ष नाही, मग कशाला प्रयत्न करा. आणि मग त्यातून आपला मोक्ष दूर होतो जो आपल्याला कधीच प्राप्त झाला नव्हता. ही काळजी घ्यावी लागते. असो, आता हे सांगून आचार्य म्हणतायत 576वा श्लोक. सकल निगमचूडा स्वांत सिद्धांत रूपम परमिदमति गुह्यं दर्शितं इते मयाद्य अपगत कलिदोषं कामनिर्मुक्ति बुद्धिं स्वसुतवद सत्वाकृत स्वसुतवदसकृत्वां भावयित्वा मुमुक्षुम्. आचार्य म्हणतायत अपगत कलिदोषम कामनिर्मुक्त बुद्धिम. अपगत कलिदोषम, कलीचे दोष अपगत निघून गेले आहेत, म्हणजे रहित झालेली आहे. कामनिर्मुक्त बुद्धिम, कामना रहित, कामनिर्मुक्त बुद्धी म्हणजे ज्याची बुद्धी कामना रहित झाली आहे. त्वाम मुमुक्षुम, तुला मुमुक्षुला, स्वसुतवत आपल्या पुत्राप्रमाणे, भावयित्वा मानून, असकृत, असकृत सकृत म्हणजे एकदा, असकृत अनेकदा, पुन्हा पुन्हा, वारंवार, सकल निगम चूडा स्वांत सिद्धांत रूपम. सकल निगम सगळे वेद, सकल सगळे, निगम वेद, चूडा चूडा अंत, उपदेशाचा श्रेष्ठ म्हणजे शेवटचा विचार म्हणजेच वेदांत. त्यामुळे सकल निगम चूडा म्हणजे वेदांताचं जे तत्व आहे, जी उपनिषद आहेत त्यांचं सिद्धांत रूपम, सिद्धांत रूप इदम परम अतिगुह्यम हे अत्यंत उत्कृष्ट श्रेष्ठ अत्यंत गुह्य असं जे तत्व आहे तत् मया अद्यते दर्शितम, ते माझ्याद्वारे तुला दाखवलं गेलं आहे, प्रकट केलं आहे. सरलार्थ एवढाचे आचार्य म्हणतायत, कलिदोषांनी रहित कामनारहित ज्याची बुद्धी झाली आहे अशा तुला मुमुक्षुला आपल्या पुत्राप्रमाणे मानून मी पुन्हा पुन्हा वारंवार समस्त उपनिषदांचं सार असणारं, सिद्धांतरूप उत्कृष्ट असणारं हे अत्यंत गुप्त जे ब्रह्मतत्व आहे ते तुझ्यासमोर प्रकट केलं आहे. अशा प्रकारे इथे शिष्याला जो उपदेश आहे त्या उपदेशाची समाप्ती होते. आणि इथून पुढे मग आता गुरु आणि शिष्य यांच्या संवादामध्ये पुढे काय झालं तो विचार येणार आहे, परंतु तो विचार पुढील पाठात पाहू. ओम असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतंगमय. ओम शांती शांती शांती. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम.